हाय. तर आम्ही आता आलोय गावाकडे. सकाळी आम्ही बसलोय ट्रॉलीमध्ये, शेंगा तोडतोय. या शेंगा खायला, थोड्याशा खायला तोडतोय ना. तुम्ही म्हणाल आलेले कामाला लागलीस का? हो ओ का अधिराज देतोय शेंगा. काय खातोय तू? शेंगा खातोय, शेंगा खातोय तू? हा? पाठवले स्वरा कधीपासून घेऊन येत्या. आराध्या तोडूया पटापटा या शेंगा.
तिथं मामा कॅडबरी आणतच नाही ती.
कॅडबरी खायचीच नसते हेक नाही आधी. घरच्या शेंगा या खायला. चला, आदिराचा बर्थडे आज. आदिराच्या बर्थडेची पण तयारी करायची आहे. म्हणलं आता इथं आले होते मी, व्लॉगचं स्टार्टिंग तरी करूया. सकाळपासून काही शूट केलं नाही. सकाळपासून आमचं इथं आवरायचंच चाललंय. आणि आधी पण रडतोय, नवीन नवीन माणसं दिसत त्याच्यामुळे ना तो खूप त्रास देत होता सकाळपासून. आत्ता आत्ता चाललाय, सगळ्यांच्याकडे जातच नव्हता. सो चला आता ह्या शेंगा न्यायच्या आणि धुवून खायच्या छान.
मामी ती
चला तर आता मी थोड्या वेळाने कंटिन्यू.
मामी.
शेंगा खा, शेंगा खा. आणि कोण कोण येणार आहे आदूच्या बर्थडेला? आराध्या हाय.
हाय.
कोण कोण येणार आहे बाळाच्या बर्थडेला? आई आल्या, शिव मामा आलाय आणि आतू येणार आहे, मामा येणार आहे की नाही आदू? हे आधी.
मला
आणि हे बघा आयुष काय करतोय. आयुष दिसत ना दिसत नसतो, ट्रॉली चढायला लागलाय. चार शेंगा आणि दहा माणसं झाली इथं.
अगं आजीपाशी थांबा.
स्वरा हाय.
नको तेलाचं म्हणतो, पाणी टाक.
असंच
पाणी पाणी ते ते पाणी घ्यायचं.
जरा पाणी टाक.
त्याला नव पाण्याने भरायचं.
बर थांबा, थोडंच घेऊन ये.
सो आराध्या तिथनं लांब
ए इकडे या बारकी बाग बसा इथे या.
असं बैल काय ह्याला?
सोनू ये की तू इकडं. स्वरा ये की.
फोटो काढायचा आपला फोटो काढ.
फोटो काढायचा.
बरं सोड सोड, असू दे असू दे, घेऊ दे.
खाऊ खाते का तू?
त्याला आज उरा कशाला घेतलंय?
तुम्ही आधी ओवाळा.
रडत होतो लय उशीर.
असं हाय असं तोंडात घालायचं त्याचा.
आराध्या तोपर्यंत स्टॉप करा बाई. ओवाळायला लागली मम्मा.
काढायचा झाला आता लगेच आपला फोटो काढायचा अधिराजचा, पिल्लूचा, दादाचा.
हा असू द्या. पडतंय का नाही? पडायचं नाही, हाताने काढून खावा.
बर नाही नाही नाही. ए फुटवाले.
फोटो काढ गं.
हा.
हे जरा तुम्ही करा.
इकडे बघा ताई,
काय करायला लागला?
आता काढ की झालं सगळं राज.
पेढ घेऊन उभा राहिला तिकडं आहे.
इकडे बघा ताई.
हा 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 हा.
इकडे बघा.
लय जवळ नेलं असं मला.
ते खातोय चाल.
शिव
मी दिसते नाही तुझ्या नादात.
बाहेर वडते नाही त्याला खाऊ दे की.
सरळ उभा राहा की.
ए सोन्या,
अहो सगळं अडकल की.
सगळा घाल नको वाटला.
सगळा नाही, सगळा खाईल तो.
ते बघ कुठं बघतय.
अरे तिकडे बघ.
तू काय पेढा खाणार का?
इकडं बघ, इकडं बघ.
हा तू खा.
खाली हात कर मला.
शिव सरळ उभा राहा. तिकडे सरकी, तिकडे सरकी दा ह्याच्याकडे आदर दक्ष.
अधिराज ऐ
हो इकडे बघ काका काका काका.
आ, आ,
पेढा खाण्यात गुंग आहे तो.
हा.
पेढा खाताय का?
पेढा खाल्ला की.
पप- पप्पांच्याकडे बघतोय ती.
ओवळ दे.
लाडू आण आता एक.
अजून बघते.
मानच कुचलाय त्याला.
आता बघा.
पेड्याकडे बघू नका तुम्ही.
आय जरा तिकडं सर आणि तू
पेड्याकडे बघा नाही, इकडे बघायचं.
सरा तुम्ही तिकडे जावा ह्याच्या शिवच्या माग, शिवच्या माग उभा राहा.
त्याला एक द्या की खायला आपला.
तुम्ही दिसेना झालाय. कोणाला?
सोनाला.
द्या की.
सोन्याला.
त्याला तसं का नाही बोलायला लागला?
रडल त्यो उगाच गप बसा.
शिव तुला नाहीत म्हणत, दक्षला म्हणते.
पाहुण्याला काय म्हणू नकोस बाबा, नाही तर.
काय झालं?
नाही तो ग बसलाय म्हणून म्हणलो त्याला, नाही तर.
अगं फोटो ती दिसते पेड्याकडे बघितलेली. मग काय त्या फोटो काय
हा त्याला पण चारा आहे, दोघांनी पण चारा त्या शिवराजला आणि त्याला अर्धा अर्धा चारा.
त्या सोनाला एक दे, त्याला एक दे.
काय तुला पाहिजे?
हा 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 जरा
त्याला पहिला चारा आहे, त्याला पहिला चारा आहे, ती द्या त्यांना.
हा हा
तिला गोड लय आवडते.
हा.
हा
डाव्या हातात हे धर शिवराज.
सोन्या सोन्या आमचं येड झालंय पण.
हा हे धर तू पण खा.
मामाच्या गाडीचं पेड आहे ती.
हा हे धर.
मामानं गाडी घेतली.
हा हे धर आपा.
थांबा थांबा. हा
काय गो झालंय का आराध्या?
हा
हा गीता फोटो
धर की.
कोणाचा?
त्याचं कोट सरळ करा की हो.
इकडं पडायला लागला ते बरोबर दिली मध्ये.
पेढा खायला लागला.
कुठं
कसं झालंय?
मध्येच घातला भाव.
हा ते कोट हे झालाय.
बा, असू दे, असू दे, असू दे सोडा.
लावा लावा दे तुम्ही आवरा लावा.
हा नुसतं हलवलं तर काय होतंय का?
हम्म मग
चांगलं लागतंय का?
हे बघ, इकडं बघ, इकडं बघ,
ए तिकडे बघ, हा बघ दादा, बघ दादा, दादा दादा बघ हसतो कसा.
इकडं बघ.
तो बघ निवांत बसलाय आपला.
अधिराज.
तो पेड्याकडे बघतोय.
कोण कोण यो होय का?
अं,
इकडे बघ आदू, आदू इकडे बघ.
पेढा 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 द्या खायला.
वहिनी पदर बघा नाही सा आरती लागल.
हम्म.
हम्म.
त्याला झोप आले डोळे.
कोणी ओवळ बाळाला,
म्हणजे पाच जणी होतो या, मग त्या ओवळते त्या आई ओवळते.
थोडं थोडं
अय्या, तोड की, तोड की, तोडला की.
सगळी जणी सात जणी होतोय मग. हम्म.
आता स्वरा ओवाळ.
अरे बाबा गेला आता केक दुकान.
तुम्ही या की तुम्ही. हा स्व या, हा एक जण ओवळ द्या, पाच जणी होते त्या मग.
पेढा काय केला नाही अजून.
खायचं नाही स्वी.
पेढा हातात दिलेला ठेवला हातातच तिने.
हम्म.
हम्म, लावा लावा
स्वरा नव खायला दिला.
बाळाला.
खाल्ला नाही. काका नाहीत बाबा, मामा आहेत बाळा, मामा मामा
लावायचं राहू दे बघा, नुसतं ओवाळलं तर चालतंय.
हा.
म्हणायचं,
चालतंय बाळ.
सोबत
मामा म्हण.
हम्म.
हे काय लावलं बघ की.
ए अहो, काय लावले?
चला चला.
लागले sir.
हा, गो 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 झालं हो गो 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 गो.
लावून लगेच घुसतो
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Adhiraj, happy birthday to you.
खा की.
खाल्लंच नाही त्यानं. नाही खाता, खाऊ वाटत नाही त्याला.
खाल्ले आता.
चारा.
थांबा थांबा, एक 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 एक.
काय
आधी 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 तोडा तोडा, तोड माझं जात तरी तोड तोड तोड.
काढतय सगळं.
चॉकलेट देतच.
मलाही पाहिजे, मलाही पाहिजे.
थांब तुला देते.
काय पाहिजे?
हो सोन्या इधर धर तू बा.
हा.
हा इधर आलो.
वर धर की, वर धर.
हम्म
ती स्वरा.
इधर पृथ्वी, पृथ्वी इधर.
काय?
अरुणला सरांना पण दे.
कॅडबरी इधर.
त्याला तेवढं दिलं ते ते खाणार आहे तेवढं ते पुसलं.
तेवढं खाणार नाही ते सगळं. कोणाला देऊ मग? कोण राहिले खायचं?
नकोच म्हणतंय, नकोच म्हणतंय ते.
पुरीसनी द्या सोनाली, पुरीसनी.
आरूला सोरूला दे.
पुरी नाही खाल्लं.
ए, घे त्याला दीपा.
हा हा.
हा हा घे.
तर ना अधिराचा फर्स्ट बर्थडे अशा पद्धतीने आम्ही छोटासा घरगुती पद्धतीने सेलिब्रेट केला छानसा.
पृथ्वी पृथ्वी मध्ये.
आणि आधी खूप रडत होता, कारण ना तो सकाळपासून झोपलाच नव्हता आणि नवीन नवीन ठिकाण असल्यामुळं ना खूप जास्त म्हणजे त्रास देत होता. तर तो आता झोपला आहे. आणि ही ही क्लिप ना ही छोटीशी दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे, कारण शिवला त्या दिवशी मी ओवाळलंच ओवाळलंच नव्हतं बड्डेच्या गडबडीत आणि जेवण वगैरे पाहुणे आलेले त्याच्यामुळे ताई दाजी वगैरे, त्यामुळे नाही झालं. आणि आता मी दुसऱ्या दिवशी ओवाळते आणि त्यांनी मला साडी वगैरे पण आणली होती. सो thanks Shiv मामा. सो मग आता ह्याला ओवाळून घेते, कारण हे निघालेत आता मम्मी आणि शिव. हा माझ्या छोट्या काकांचा मुलगा आहे, शिवराज नाव आहे त्याचं, आणि आयुषपेक्षा थोडाच मोठा आहे, फक्त तीन महिन्याचा फरक आहे. आणि तर आता ना अधिराज झोपला होता, त्याच्यामुळे फोटोशूट वगैरे जास्त काय आम्ही आदिराजसोबत केलं नाही, आमचं आमचंच फोटोज काढले. आणि हा फॅमिली फोटो आहे, म्हणजे ते आई भाऊ म्हणजे माझे सासरे आणि दीर हे आणि ननंदबाई आणि त्यांची सगळी म्हणजे मुलं आहेत. ते अधिराज झोपला त्यामुळे आधी नाही, आम्ही दोघी नव्हतो. सो ह्या आमच्या तिघींचा फोटो, आई, माझी जाऊ सोनाली, त्यां तिचा मुलगा पृथ्वीराज, मी आणि आयुष. तर तुम्ही आधीला मिस करत असाल कारण ना तो झोपल्यामुळे त्याचा एकसुद्धा फोटो नाही आहे. फक्त बड्डे करताना जो व्हिडिओ आहे तेवढाच आहे आणि फोटो काढलेच नव्हते, व्हिडिओ शूट के केलं होतं. तर भाऊजींनी काढले पण ते काय मला मिळालेच नाहीत ब्लॉग एडिट करताना. सो हे काही फोटोज होते आम्ही शूट केले, हे आमचे भाऊ आहेत आणि आयुष, पृथ्वी आणि हा सगळा आता पाच जणांचा फोटो आहे. सो असं अशा पद्धतीने. आणि वडापाव आणले होते आणि जेवणामध्ये केलं होतं पनीर, भात, परत चपाती आणि बासुंदी होती. तर असा छानसा बेत होता. तर व्हिडिओ बनवला नाही मी जेवतानाचा, तर सगळी गडबड झाली नंतर. आणि चला तर मग हा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care. पुन्हा भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.